आय एम ए इंडियन मेडिकल असोसिएशनच्या टिटवा शाखेचा भव्य उद्घाटन समारंभ संपन्न भारतीय वैद्यकीय संघटना म्हणजेच इंडियन मेडिकल असोसिएशन आय एम एच्या टिटवाळ शाखेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आय एम ए टिटवा शाखा कोड क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तरची ची अधिकृत स्थापना व दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यकाळातील पदाधिकाऱ्यांची स्थापना या निमित्ताने टिटवाळात एक भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून आय एम ए महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम हे उपस्थित होते तसेच आय एम ए महाराष्ट्राचे मानद सचिव डॉक्टर अनिल आव्हाड आणि माजी अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कुंटे हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते या कार्यक्रमात नवीन पदाधिकाऱ्यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली यावेळी डॉक्टर अनुराधा मिश्रा अध्यक्ष डॉक्टर अर्चना पाटील उपाध्यक्ष डॉक्टर प्रांजल पोटे सचिव डॉक्टर हितेंद्र चौधरी कोषाध्यक्ष अशी पदनियुक्ती करण्यात आली या व्यतिरिक्त समिती सदस्य म्हणून डॉक्टर संकेत पाठारी डॉक्टर चेतन पाटील डॉक्टर महेंद्र भंडारी डॉक्टर देवेंद्र भोळे डॉक्टर संजीव मिश्रा डॉक्टर हिरामण डॉक्टर अमो जावळे यांची निवड करण्यात आली आय एम ए टिटवाळा शाखेची ही क्षेत्रांसाठी एक महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे स्थानिक डॉक्टरांच्या एकत्रित मंचामुळे आरोग्य सेवेचे कार्य अधिक प्रभावी आणि समन्वयपूर्ण पद्धतीने पार पडेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला कार्यक्रमास टिटवाळा व परिसरातील अनेक मान्यवर डॉक्टर सामाजिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते ही शाखा स्थापन करण्यासाठी तसेच हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न करण्यासाठी प्रमोद नांदगावकर यांचे विशेष सहकार्य लावले महाराष्ट्रासह विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू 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 डॉट मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाइन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा सबस्क्राईब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला ला क्लिक करा